अर्सल लाइव कर वहां में जा मैं हम जो कर आखी तक बिना डस तो तू मी करते त कल गेला ते चे साठी केस तुमी संस्कृती ते क्यों साठी केलस ना, तौकर। तौकर। ना। तौकर। तौकर। ता जते केलेस आम्ही का बाहेर जाय काय तू बाहेर जायचा तुको कोडा साठी तुमाला कसे तू काल तू काल काय गेलास काल का ना मले तू काय ग काल मानसी की दिसी केलेला है हमची मानसी की दिसी केलेला है वीडियो काढू वीडियो करा ना हमची मानसी की दिसी केलेला है त्यांनी त्यांचे डीमन سرهने दाखिसना माजितले खाली पाणी मात्र काय जात असो पैसे पैसे जात ना मला जाऊ दे हो आपल्या समाजामध्ये असे रीती रिवाज आहे ते आपण करतो पण हा बाबतीस मा हा शब्द मी कुठत ऐकला नाही आणि हे लोक बोलतात की आम्ही खाली बाप्तीस मा घेतलाय आम्ही आदिवासीच आहोत आणि करतो आणि आम्हाला पण वाटते का जे आमच्या गावात जे काही घडलंय ते फक्त गावामध्ये म्हणजे घडत आहे कलाकार उद्दिष्ट मला बघितलं ना उत्तम असतील नसते पणगावचा क्रांतिकारी जोहार जोहार आज आम्ही जामशेद या ठिकाणी आहोत मागेच तुम्ही पाहिलं असेल येथे फादर च काम करणार तो आदिवासीच अर्ज अर्ज लिहून अर्ज लिहून आता चार महिन्यात अर्ज लिहून जोहर जिंदाबाद जोहर जिंदाबाद जोहर जिंदाबाद जिंदाबाद उल गुलान बिरसा बिरसा मुंडा करे पुकार। उल उल गुलान मुंडा करे पुकार पुकार क्रांतिकारी जय जय जोहारुलन जोहार। आज उल उल आम्ही जामशेदच्या त्या नाना खेवरा हा बलत्कारी माणूस त्या बलत्कारी माणसाचं प्रार्थ नाही बाहेर येणार का आम्ही येऊ मध्ये आणि आपण लाकूड तोडतो झाड तोडतो म्हणजे म्हणजे की लाकूड तोडण्यासाठी हिरवागार झाड तोडण्यासाठी लाकडाचाच वापर केला जातो तसाच आपल्या आदिवासीला संपवण्यासाठी शिंगडा दादा मोठा भाई उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आझाद समाज पार्टी दादा तुमची आदिवासी समाजाविषयी तलमल आम्हाला फार समजली तुम्ही आदिवासी समाजाला वेळ द्या आदिवासी समाजाशी काहीतरी बेस करू असा तुमच्या मनात फार बेस आहे पण तुम्ही त्या दिवशी जामशेतला जाऊन आलं जामशेतला तुम्ही एक रॅली काढली तर तुमचा बरा वाटला बेस वाटला पण त्याच्यापेक्षा जास्त तर तुमचा जिरा आम्हाला पटला नाही आम्हाला तुमची भेटायची फार इच्छा आहे तर तुम्ही काय करा ना एखाद दिवस भेटा एखादी स्टेज आपण बनवू आम्ही खर्चा करू पाहिलं लाईव्ह शो करू लाईव्ह शो करू आता समाज नांगल आदिवासी समाज नांगल ना आता तर जुनं पण नांगल तुम्ही आदिवासी समाजात काय चालवलं आहे तुम्ही मोठं भाऊ आहात तुमचा आमचा रक्त एकूच तर तुम्ही आम्हाला समजून घ्या देत आपण ना तुम्ही तर घरात आग लावा लागलंच घरात आग लावायची ना बिसरला फायदा करून द्यातच तुम्ही कधी जयभीम सांगला जयभीममध्ये एखादा आंबेडकर साहेबांचं सांग ना तर ते आंबेडकर साहेबां संविधान लिहेल तर ती जिराक जास्ती तर नाही पण तर तुम्हाला माहित पाहिजे तुम्हाला तर अख्खा माहित हवा पण तुम्ही समाजाला अर्धात सांगा ना अर्धात सांगा ना समाजात तुम्ही खूट पाडा समाजात तुम्ही आग लावा हे आम्हाला आवडणार आहे तुम्ही एक दिस काय करा आम्ही तुमचा वेळ घेऊ ना आपली मोठा शो करू अशोक दादा नमस्कार अशोक सिंगड़ा दादा भाई रुग्णालाल ब्रिगेड महाराष्ट्र मी सर्व सांगत नाही पण दादा एकच चा, तुम्ही चांगले पण बोलले आणि थोडेसे चुकीचे पण बोलले मला मनाला स्वतःला आदिवासी म्हणून खेद वाटतो कारण तुम्ही पण एकच रक्ताचे आणि जिथे गेले तुम्ही मोर्चा काढला रॅली काढली ते पण आपलेच समाजाचे होते एक रक्ताचे होते त्यांचे काय भले चूक झाले असेल किंवा काय परंतु संविधानाने डॉक्टर आंबेडकर साहेबांनी एकच सांगितलेलं आहे माणूस म्हणून जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि कोणत्याही माणसाची जगतानी मानव अधिकार दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जगाच्या एकशे अठ्ठेचाळीस देशांनी मानवाधिकार के घोषित केला त्या तुम्ही मानवाच्या अधिकाराचा मानव म्हणून जगण्याचा तरी निदान अभ्यास केला पाहिजेत होता दादा कारण माणूस हा प्रत्येक जन्माला येणारा कोणत्याही जाती धर्माचा नसतो माणूस म्हणून जगतो कारण समाज हा एक समाज असतो कारण दादा तुमचेही रक्त लालच आहे आणि जो कोणी अदर कश असेल ते त्यांचेही रक्त एकच आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे घडवलं ते की कोणत्याही व्यक्तीस किंवा व्यक्तीवर माणसाची पायमल्ली होऊ नये आणि जे काही लोक धर्मांतर करत आहे असं नाही ते सुख गेले असतील काही असतील परंतु त्यांनी धर्मांतर केलेलं नाही सबळ पुरावा नसताना आपण रॅली काढता योग्य वाटत नाही दादा म्हणून आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष भेटावं असं आमच्या मनात इच्छा आहे कारण आपण लाईव्हमध्ये मोठा कार्यक्रम घेऊ आणि प्रत्येक आमच्याकडून तुम्हालासुद्धा पाठिंबा तुम्ही आम्हालासुद्धा पाठिंबा देऊ शकता कारण आपलं रक्त हे एक आहे आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे मानवाधिकार लिहिलं गेला आहे माणसाची पायमली कधीच होऊ नये माणसाचं हनन होऊ नये म्हणून माणूस म्हणा जपण्याचा अधिकार प्रत्येकाला दिला पाहिजे तुम्ही काम करता चांगलंच पण तो थोडेसे चुकीचंही वाटलं कारण हा धर्मांतर करतो तो धर्मांतर करतो असं नाही पूजा पाठ प्रार्थना ही प्रत्येक माणसाला प्रत्येक धर्माचा असो त्याला कोणत्याही धर्माची पूजापाठ करायचा अधिकार आहे आणि तो ते करत असतील चुकीचं नसतो आणि ते करत असताना जर तुम्ही रेली काढत असत हे फारच दुःखद असं आहे कारण या गोष्टीवरती तुम्ही तर्क वितर्क आणि अभ्यास थोडासा केला असता तर आपल्या समाजाला सुद्धा बरं वाटलं असतं कारण तो समाजही आपलाच आहे तुम्ही समजून आणि जातक्ष